मम्मी, आज काय करतस?
कोलबी आणले, त्याचं काय बनवू सांग? कोलबी भात बनवू की कोलबी मसाला बनवू?
कोलबी मसाला बनव.
एका भांड्यात थोडं तेल टाकलं, ते तेल चांगलं गरम करून घेतलं. नंतर त्याच्यात बारीक करून कांदा टाकला. कांदा चांगला परतून घेतला. कांदा लालसर होईपर्यंत जरा परतून घेतला. नंतर त्यात लसूण टाकला. लसूण चांगला परतून घेतला. आलं पेस्ट टाकली, ती चांगली परतून घेतली. टोमॅटो टाकला बारीक करून, तो चांगला परतून घेतला. हळद टाकली, मसाला टाकला, गरम मसाला टाकला, मीठ टाकलं, थोडं कोथिंबीर टाकली बारीक करून, ती चांगली परतून घेतली. नंतर त्याच्यात मोठी सोललेली कोलंबी टाकली. कोलंबी मसाल्यात चांगली परतून घेतली. नंतर ती चांगली शिजवून घेतली. थोडं पाणी टाकून त्याला आणखीन थोडं वीस मिनटं शिजवून घेतलं. कलर किती छान आला आहे, टेक्स्चर किती छान वाटतंय बघा. आता कोलंबी आपली शिजलेली आहे. नंतर त्याच्यात बारीक कोथिंबीर कापून टाकलेली आहे. कोलंबीचा कलर किती छान दिसतोय बघा. तुमच्या घरात कोणती मच्छी तुम्हाला खायला आवडते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता कोलंबी छान तयार झालेली आहे. डिश आपली रेडी आहे. आता तुम्ही भाकरीसोबत तांदळाच्या खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. किती छान दिसते बघा. ही साधी सोपी मसाले कोलंबी मसाल्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? चांगली वाटली तर सांगा कमेंट करून आम्हाला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.